तुळशी हार गळा गासे पितांबर, पितांबर नेसलेला आहे, गळ्यात तुळशी हार आहे. आवडे निरंतर हेची ध्यान. असं जे ध्यान ज्यांनी बघितलं हो विसरून गेले. हे ध्यान अतिशय महत्वाचं ध्यान आहे. तुका म्हणे माझे हे सर्व सुख, अहो तेच माझं सुख आहे, केवळ मी पांडुरंगाचं मुख पाहतोय हेच माझं सुख आहे. पुढे काय म्हणतात? राजस सुकुमार मदनाचा पुतळा. आवडतं दैवत जेव्हा समोर येतो ते किती त्याला मदनाचा पुतळा म्हणतील नाही तर काय म्हणतील? जे पाहता पाहता भान हरपून तो स्वतः विठ्ठलमय होतो आहे, तेव्हा काय होईल? राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशी कळा लोपलिया. रवी आणि शशीच्या कला सुद्धा, त्यांचा प्रकाश सुद्धा लोपून जाईल, फिका पडेल, असं ते राजस स्वरूप होतं. कस्तुरी मळवट चंदनाची उटी. कस्तुरी मळवट, मळवट हा कस्तुरीचा आहे, सुगंध येतो आहे. कोणाच्याही जे अत्यंत उच्च अवस्थेत असतात त्यांच्या अंगाला एक सुगंध असतो. मग ते ऋषीमुनी असोत. आपल्या घरी आता दत्तमूर्तीचा अनेक लोकांना अनुभव असेल की घरात सुगंध येतो काही वेळा, तर तो त्या देवतेचा सुगंध असतो. कस्तुरी मळवट चंदनाची उटी, रुळे माळ कंठी वैजयंती. वैजयंती माला गळ्यामध्ये आहे. मुकुट कुंडले श्रीमुख शोभले. मुकुट आहे वर, कुंडले आहेत कानामध्ये. सुखाचे ओतले सकळही. नुसतं पाहत राहो. असं समोर असेल तर कोणाला भान हरपेल नाही तर काय होईल? भान हरपणार. कासे सोनसळा पांघरे पाटोळा, घननीळ सावळा बाई अनु. घननीळ आहे तो, तो गोरा नाही आहे, घननीळ, घननीळ, नुसता नीळ नाही, घननीळ आहे. सकाळी तुम्ही वागे की सवा, तुका म्हणे जीवा धीर नाही. तुकारामाकडे, त्या विठ्ठलाकडे पाहता पाहता जीव हरपून गेला. जीव नाही माझा गेला, ह्याच्यात सम्मिलित झाला, मी आणि हा एकच आहे, अशी अवस्था तुकारामाची झाली. आणि मग तुकाराम हे सगळं जेव्हा तो लोकांमध्ये मिसळला, इतरांना उपदेश करायला लागला, इतरांना तुकारामाची भक्ती कशी करावी हे शिकवायला लागला. गाथा लिहिली गेली. प्रत्यक्ष नामदेवाची तुका आज्ञा होती. स्वतः पांडुरंग येऊन नामदेव आणि पांडुरंगाने ती आज्ञा केलेली होती की लिही, जे काय तुला आतून स्फूर्त आहे शब्दबद्ध कर. आणि मग गाथा लिहिली गेली.
परंतु नेहमीप्रमाणे आहे, पाहवत नाही. चांगलं तुमचं झालेलं पाहता का हो? कोणाचं चांगलं झालं माझं का नाही झालं हा विचार मनात येतो, आपल्याला पाहवत नाही. चांगलं पाहायची आपल्याला सवय नाही, फक्त आपलंच चांगलं व्हावं, इतरांचं होऊ नये असं कुठेतरी एक मनामध्ये <coughs> येत असतं. इतका माणूस स्वार्थी असतो. पुण्यपर उपकारारे व्यासाची व्याख्या आहे का? कोणाची निंदा करू नका, परनिंदा परनारी नको. हे सगळं विष आहे, तात्पुरत तात्पुरतं येणारं आकर्षण आहे, त्यात खरं सुख नाही. खरं सुख हे श्रीमुख पाहता, श्रीमुख पाहण्या पाहण्यामध्ये जे काही सुख आहे ते इतर कशात आहे का हो? शेवटी गाथा लिहिली, कोणाला ते बघव नाही काही लोकांना. ती गाथा पाण्यात अर्पण करायला सांगितली. विरुद्ध जे लोक असतात त्यांना हे पाहत नाही, पाण्यात टाकून दे. तुकाराम, तुला अधिकार नाही हे गाथा वगैरे लिहिण्याचा, देवावर लिहिण्याचा तुझा अधिकार नाही. आपल्या डोक्यातली जात जात नाही हो, जातीचा अर्थच समजत नाही आपल्याला. त्यामुळे तुकाराम त्याला सांगितलं, तू गाथा बुडव. आणि विचारांनी आज्ञा म्हणून ते बुडवलं की परमेश्वर पांडुरंगाची इच्छा असेल म्हणून मी हे यांना अशी बुद्धी झाली. आणि मग त्यांनी ती गाथा बुडवली. आणि मग राहावे ना, एवढं सगळे कष्ट केलेले, इतकं लोकांसमोर मांडलेलं, सगळं आयुष्याचं सार ज्याच्यात आलेलं आहे, कवित्व ज्यात आलेलं आहे, ते आपल्या हाताने पाण्यात बुडवणं ही काय सोपी गोष्ट आहे का? राहावे ना, मन राहावे ना. जाऊन बसला डोहापाशी, डोहात बुडवलेल्या होत्या गाथा. तेरा दिवस झाले निश निश्चक्र करिता, न पवसी अनंता मायबापा, पाषाणांची खोळ घेऊनी बैसलासे, काय ऋषिकेशी झाले तुझं. विठ्ठला, काय झालंय तुला, ही का मला बुडवायला लावलीस? तळमळ तुझं वरी आता प्राण त्याजीन. तू हे जर पुढे ह्याच्यात काय केलं नसती, मी माझा प्राण देईन, हत्या मी घालीन पांडुरंगा. फार विठाबाई धरली तुझी आस, करीन जीवा नाश पांडुरंगा. उदार झाला तो जीवावर. तुका म्हणे आता मांडिले निर्वाण, प्राण हा सांडीन तुझवरी.
बिचारा तो परमेश्वर काय करेल, तो विठ्ठल काय करेल? ज्याला भक्त आवडतात, भक्तांमुळे जो तरलेला आहे, भक्तांमुळे ज्याचं अस्तित्व आहे, असा विठ्ठल शेवटी काय करणार? गाथा वर आल्या. वर आलेल्या गाथा पाहिल्यानंतर घळाघळा परमेश्वराचा आपल्यावर केवढा प्रेम आहे आणि या प्रेमापायी आपण परमेश्वराला किती त्रास दिला, त्याचे किती मानसिक हाल झाले असतील. जेव्हा आपण प्राण हाचडीन तुझ्यासमोर असं म्हणतो तेव्हा त्या परमेश्वराला किती त्रास झाला असेल याची कल्पनाच करून त्याच्या अंगावर काटा आला. काय म्हणतो तो? थोर अन्याय केला तुझा अंत म्या पाहिला, जनाची या बोला साठी चित्त स्वभाविले. थोर परमेश्वरा, मी तुझ्यावर फार मोठा अन्याय केला, तुझा मी अंत पाहिला, माझा जीव देण्याची धमकी मी तुला दिली. आणि हे झाल्यानंतर भोगविलासी केला क्षीण अधम मी याती. भोगविलासात मी आयुष्य माझं घालवलं आणि शेवटी मी तुला त्रास देतोय, तुला पणाला लावतोय. झाकूनी लोचन दिवस तेरा राहिलो, अवघे घालून या कोडे तहान भुकेचे साकडे, योगक्षेम पुढे तुझ करणे लागले. उदकी राखिले कागद चुकविला जनवाद, तुका म्हणे ब्रीद साचे केले आपुले. तहान भुकेचं साकडं घालून तीन दिवस तेरा दिवस उपास करून उपाशी पोटी त्या डोहापाशी ते बसले. जीव कासावीस झालेला होता. आपण एवढंच आपलं सगळं एवढं केलेलं पाण्यात गेलं. असा कसा तो विठ्ठल, असा कसा तो माझ्यावर अन्याय करू शकतो? जीव घासडून देईन जर मला हे नाही झालं तर. आणि परमेश्वर शेवटी प्रेमळ हो आला वर, ते सगळं आलं वर. आणि मग तुकारामाला पश्चातापही झाला की आपण विठ्ठलाला उगीच त्रास दिला असं नंतर वाटलं. अशी ही एक एक जी काही गंमत आहे. आणि मग काय म्हणतात तुकाराम, गरुडाचे पायी ठेवी वेळोवेळा डोई, वेगी आणावा तो हरी, मज दिना ते उद्धरी, पाया लक्ष्मीच्या हाती, म्हणून येतो काकुळती. तुका म्हणे शेषा जागे करा ऋषिकेशा. झालं आता माझं जीवनाचं सर्वस्व झालं, मला नको आहे जीवन, विठ्ठला मला घेऊन जा, ऋषिकेशा मला घेऊन जा, हरी मला घेऊन जा. आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोप या संता हाती आला, सुखदुःख माझे ऐकले कानी, कळवळा मनी करुणेचा करोनी सिद्ध मूळ सावले वाहतुके, येती दिसे ऐके न्याय असे.
त्याची पंथे माझे लागील असे चित्त, वाट पाहे नित्य माहेराची. तुका म्हणे आता येतील न्यावया अंगे आपुलिया मायबाप. माझे मायबाप आहेत ते, मला आता न्यायला येणार, मला आता इथे जिवंत राहण्याची काही मला आवश्यकता नाही, इच्छा नाही, मन उबलेलं आहे माझं. केव्हा एकदा मी त्या पांडुरंगाला जाऊन भेटीन, केव्हा एकदा त्याला मिठी मारीन, केव्हा एकदा त्याच्या पायावर चरण ठेवीन, अशी अवस्था त्यांची झाली. आणि मग काय झालं? पहिलं आले हरी आले, पहिलं आले हरी, शंखचक्र शोभे करी, गरुड येतो फडत्कारे, ना भी ना भी म्हणे त्वरे. गरुडाचा फडत्कार पंखांचा ऐकू यायला लागला, समोर दिसायला लागले. मुक मुकुट कुंडलांच्या दीप्ती तेजे लोपला गभस्ती. काय वर्णन आहे हो हे. सामान्य अशिक्षित माणूस हे सगळं करू शकतो का हो? कुठला तुकाराम काही मोठा विद्वान पंडित नव्हता, कुठला पंचवीस ग्रंथांचा त्यांनी अभ्यास केला होता असं नव्हतं. चतुर्भुज वैजयंती, गळा माळ हे रुळती, पितांबर झळके कैसा उजळल्या दाही दिशा, तुका झाला असे संतुष्ट घरा येई वैकुंठ पीठ. प्रत्यक्ष वैकुंठाचा पीठ आपल्या घरी येत आहे, प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या घरी येत आहे, प्रत्यक्ष विठ्ठल आपल्या घरी येतो आहे, दीनदयाळ. किती कसं होतं हे ऐकतानाच आपल्या अंगावर कसं होतं, त्याला काय झालं असेल. मग तो काय म्हणतो, सगळ्यांचा निरोप घ्यायची वेळ आली. तो म्हणतो सकाळी माझी बोळवण करा, परतोनी घरा जावे तुम्ही, कर्म धर्म तुम्हा असावे कल्याण, घ्या माझे वचन आशीर्वाद. जाताना तो सगळ्यांचं सर्व सुखीना संतोच म्हणतो, सर्वांनी सुखी असा, माझी बोळवण करा, आनंदाने बोळवण करा, मी चाललोय माझ्या हरीच्या घरी, विठ्ठलाकडे चाललोय. शंखचक्र गदापद्म ज्यांनी धारण केलेले आहेत, सुमुख जो आहे अशा विठ्ठलाकडे मी चाललो आहे. वाढवून दिले एकाच्या हाती, सकळ निश्चिंती झाली येथे, आता मज जाणे पर प्राणेश्वराकडे. हा तो माझा प्राण प्राणेश्वर आहे, आता मला त्याच्याकडे गेलंच पाहिजे, आता मी जाणारच. मी माझी या भावे अनुसरलो. वाढविता लोभ होईल उशीर. जर मला आता लोभ झाला तुमचा, जगाचा, माझ्या कुटुंबाचा, तर फार उशीर होईल. आत्ता या क्षणी मला त्याच्या त्याच्याकडे जाणं भाग आहे. अवघीच स्थिर करा ठाई.
आनंदाने मला निरोप द्या, मला मागे परतायला लावू नका. धर्म अर्थ काम झाला एके ठाई. धर्म अर्थ काम मोक्ष हे चार गोष्टी आहेत महत्वाच्या आपल्या परंपरेमध्ये. धर्म म्हणजे काय समजून घेतलं पाहिजे, अर्थ म्हणजे काय समजून घेतलं पाहिजे, काम म्हणजे काय समजून घेतलं पाहिजे, आणि मग शेवटी मोक्ष आहे. चार आश्रमातून आपलं वर्णन केलेलं आहे. चार आश्रमात शेवटी संन्यस्तपणा आहे. या चार आश्रमाचा स्वीकार करायला पाहिजे. धर्म अर्थ काम झाला एके ठाई हे सगळं एकत्र आलेलं आहे. आता परमेश्वर समोर दिसल्यानंतर काय हवं? मिळविला जिती हाता हात, मिळविला जीही हाता हात, तुका म्हणे आता झाली हेची भेटी, उरल्या त्या गोष्टी बोलावया. संपला. या ठिकाणी मी संपणार आहे, या ठिकाणी मी सम्मिलित होणार आहे माझ्या देवाच्या परमेश्वराच्या माझ्या त्या अवस्थेमध्ये. तुका झालासे विठ्ठल, मी स्वतः विठ्ठलमय होणार आहे. तेव्हा फार विचार करून पहा काय त्या तुकारामाची अवस्था झाली असेल आणि ती कशामुळे झाली असेल. साधं नाही आहे हे, काही सोपं नाही आहे. हे त्या परमेश्वरामध्ये एकरूप होणं काही सोपं नाही आहे. हे एकरूप व्हायला आपण शिकलं पाहिजे. हे एकरूप व्हायसाठी असेल तर सगळा पसारा, सगळे षडविकार, फक्त एक आहे परमेश्वर. त्या परमेश्वरामध्ये आपण मिसळून गेलं पाहिजे आणि हे मिसळणं हे आपल्या जीवनाचं उद्दिष्ट असलं पाहिजे. मी म्हणजे कोण या प्रश्नाचं उत्तर तुकारामाने दिलंय की मी म्हणजे स्वतः विठ्ठल, माझं दैवत, माझा गुरु, माझं दैवत सगळं एकच आहे. त्या सगळ्यामध्ये मी मिसळून जाणार आहे. हे मिसळणं हे आपल्या जीवनाचं उद्दिष्ट आहे. हे एकरूप होणं हे आपल्या जीवनाचं उद्दिष्ट आहे. कळी काळाशी आपल्याला जिंकायचं आहे, काळाच्या पुढे जायचं आहे. हे जर व्हायचं असेल तर परमेश्वराशिवाय दुसरा तरुणोपाय नाही. ते एकच चिरंतन सुख आहे. बाकीची सगळी काम, अर्थ धर्म अर्थ काम मोक्ष सगळ्यामध्ये सुख आहेत, पण ती टिकणारी नाही. ही टिकणारा सुख हवा असेल तर परमेश्वराला शरण गेलं पाहिजे. बिना अट. तू माझा अमुक कर म्हणजे मी तमुक करतो, मी तुला नारळ फोडतो म्हणजे तू माझा अमुक कर, मी तुला पेढे ठेवतो मग मी अमुक कर. हा सौदा आहे. परमेश्वराशी सौदा करता तुम्ही, त्या परमेश्वराला लाच दाखवता. असा येईल का होतो तुमच्यासमोर?
आपल्या समोर आदर्श पाहिजे. हा आदर्श आतून आला पाहिजे. तुकारामांनी देह ठेवला, देह राहिलाच नाही, देहा सकट गेला तो. तुका झाला से विठ्ठल. परमेश्वरा, मला आता तुकारामाचा जो आदर्श सांगितला गेला तेव्हा लक्षात येतं की कुठे आहोत आपण. आपण त्याच्या एक शतांश सुद्धा पायरीवर नाही हो. तुकाराम होणं काय सोपं आहे का? विठ्ठल होणं काय सोपं आहे का? माझे राग, लोभ, द्वेष, मदमोह, मत्सर सगळे गळून पडतील. सर्वत्र समानता मला जेव्हा दिसेल, स्त्री पुरुष मला समान दिसतील, उच्च नीच मला समान दिसतील, समान वागणूक माझ्याकडून होईल, हे सगळं होईल तेव्हा माझ्यातला मी नष्ट होईल. माझ्यातला मी नष्ट होणं आवश्यक आहे. हा मी सगळा घात करतो, हा मी अनेक कल्पना करतो आणि त्या कल्पना पायी आपला सगळा घात करत असते. हा घात टाळायचा असेल तर मीला संपवलं पाहिजे. मीला संपवायचं असेल तर आपले सगळं षड्रिपू संपवले पाहिजे. जोपर्यंत आत काही अहंकार शिल्लक आहे, जोपर्यंत देहभाव शिल्लक आहे, तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी होणार. देहभाव संपणं हे सर्व संतांचं, सर्व योगियांचं, सगळ्यांचं निदान तेच आहे. देहभाव संपवा. मी म्हणजे हा देह नाही, हा अनुभव घ्या. हा अनुभव जेव्हा घेतला जाईल, मी म्हणजे देह नाही हे नक्की होईल. आतून समजेल की मी म्हणजे देह नाही. आपला देह समोर पाहिला पाहिलाय तुकारामाने. देह म्हणजे मी नाही याची अनुभूती. त्या तुकाराम हा एक थोर नुसता भक्त नव्हता, तो योगी पण होता. ही सगळी संत माणसं कुठला एकच मार्ग आचरत नसतात, अनेक मार्ग त्यांच्या मार्गात येतात, अनेकांचा स्पर्श त्यांना होतो, सगळ्या चांगल्या वाईट गोष्टीतून ते गेलेले असतात. त्यामुळेच ते भक्तांना, त्यांच्या शिष्यांना तसं मार्गदर्शन करू शकतात. हे सगळं करायचं असेल तर ह्या सगळ्या मार्गातून तुम्हाला जाता आलं पाहिजे. ह्या सगळ्या मार्गातून जाणार तुम्ही. अध्यात्म म्हणजे केवळ सुख नाही आहे. सुख केव्हा आहे? अंतिम जेव्हा माझ्यासमोर जेव्हा तो प्रत्यक्ष परमेश्वर दिसतोय आणि मी एकरूप होत आहे, ते खरं सुख. हे सुख जर मिळवायचं असेल तर आज शिरा. हे सुख जर मिळवायचं असेल तर षड्रिपू टाळा. हे सुख जर मिळवायचं असेल तर तुमच्यातला आत्ममी जो भाव आहे हा सगळा संपवा. हा संपवल्याशिवाय यातलं काही मिळत नाही. काही मिळायचं असेल, मिळणे ही कल्पना सुद्धा त्या क्षणी नष्ट होते. सर्व काही शून्य, शून्यात शून्य मिसळलं, शून्य शून्याला शून्याने गुणलं शून्य, सगळं शून्य आहे. खरं वैराग्य हवा असेल, खरं वैराग्याचा अर्थ लक्षात घ्या की माझा सगळा भावच नष्ट झालेला आहे, कशातच माझं चित्त नाही. कुटुंबात आहे मी पण कुटुंबात नाही, मुलाबाळांमध्ये आहे पण मुळात बाळात नाही. हे राहणं, संसारात राहून हे मिळवणं, सगळे आपले ऋषीमुनी विवाहित आहेत. जंगलात राहून काही करणं एक वेळ सोपं आहे, पण मुलाबाळात राहून सगळे समोर सगळे आकर्षण असून त्यातून बाहेर राहणं, अलिप्त राहणं, कमळाच्या कमळाला जसं पाण्याचा स्पर्श होत नाही त्या पानाला, तसं राहणं हे अध्यात्म. हे करण्याचा प्रयत्न करा. तुकारामाचा आदर्श ठेवा. हे का मला त्यांनी सांगितलं परमानंद होतो आणि याचा मला अर्थ आता आता थोडासा समजायला लागला. हा आदर्श, हा त्यांचा उपदेश, त्यांनी पाठवलेलं हे बेलसऱ्यांचं पुस्तक, या पुस्तकाचा मी केलेला अभ्यास, छोटंसं पुस्तक, अभ्यास काही फार मोठ्याची आवश्यकता नसते. हे वाचून माझ्या हृदयात जो काही प्रकाश पडला असेल तो आपल्यासमोर ठेवण्याचा मी प्रयत्न केला. नमस्कार, भेटूया पुन्हा.